आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel Action Maharashtra News.
काय सांगणार आज, काय आवाहन करणार?
मी पुणेकरांना या ठिकाणी आता होणाऱ्या आज जी मतदान चालू आहे त्यानिमित्त आवाहन करतो की आज तुम्हा सर्वांना माहिती आहे, 9 वर्षानंतर या ठिकाणी मतदान होते आणि गेले 9 वर्षापासून लोकांच्या मूलभूत सोयीसुविधा सुद्धा मिळणं त्यांना अवघड झालं. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा आणि शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या महानगरपालिकेला समोर जात आहेत. खरं तर या पुणे शहरामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बद्दलची सहानुभूती आणि त्यांना विकास हवा आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की एकच आपला नेता आहे जो रात्रंदिवस काम करून या ठिकाणी आपल्या भागाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध असतो, ते म्हणजे अजितदादा. आणि त्यामुळं सर्व पुणेकरांना मी या ठिकाणी आवाहन करतो की येणारी जे आम्ही विजन म्हणजे आमचं पुढचं प्रोजेक्शन्स ते दादांच्या माध्यमातून आम्ही ठेवलेले आहेत. सगळं आमच्या लाडक्या बहिणींना 5 लाख रुपयाचं या ठिकाणी बिनव्याजी कर्ज, सर्वांना ट्रान्सपोर्ट सिस्टमसाठी मेट्रो आणि बस सेवा मोफत, त्याच पद्धतीने 500 स्क्वेअर फीटपर्यंतच्या घरांना या ठिकाणी टॅक्स माफी. तसंच आपण सर्वांनी पाहिलं असेल की छोटी घरं ही आज लोहगावसारखा भाग असेल, ग्रामीण भाग असेल, त्या भागामध्ये आपल्याला पुणे शहराचं जे आउटस्कर आहे त्याच्यामध्ये छोटे प्लॉट्स आहेत, तिथे घर बांधलेले, त्यांना रेग्युलराईज करण्यासाठी नियमावली, असे विविध योजना जवळजवळ दादांनी केले. त्याच पद्धतीने सगळ्यांना चांगली आरोग्य व्यवस्था व्हावी त्यासाठी हॉस्पिटल्स आणि त्याच पद्धतीने नळानी आमच्या लाडक्या बहिणींना पाणी मिळावं आणि त्यातनं या ठिकाणी होणारं या ठिकाणी टँकर माफियांचा धुमाकूळ हा बंद करावा, यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस कटिबद्ध आहे. मी निश्चितपणे आपल्या सर्वांना आवाहन करतो की सर्व मतदारांनी जास्तीत जास्त करावं. प्रभाग क्रमांक 3 मधल्या भागामध्ये आता मी या ठिकाणी आहे. इथून खराडीला जाणार, विमाननगर, लोहेगाव, धानोरी आणि त्यानंतर येरवडा, अशा पद्धतीने माझी पुढची प्रवास फेरी राहील.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.